या ठिकाणी अमित झनक साहेब, काँग्रेस पक्षाचे आमदार आणि अमित झनक साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
चांदापासून बांधापर्यंत आलेले सर्व माझे शिक्षक बांधव, मागच्या काही वर्षापासून तुमचा संघर्ष आम्ही जवळून बघतोय. हे जे सरकार सत्तेत आलेलं आहे, हे सरकार झोपेचं सोंग घेत आहे. झोपेचं सोंगच नव्हे तर गजनी सरकार हे आहे. गजनी पिक्चर मध्ये हिरोला पंधरा मिनिटानंतर विसरून जायचा, हे तर पंधरा सेकंड मध्ये विसरून जात आहेत. त्यामुळे यांना जागृत करण्यासाठी तुम्ही जो लढा उभारला आहे, त्यामध्ये मी असेल, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विश्वजित दादा असतील, विकास भाऊ असतील, रोहित दादा कालपासून आपल्या सोबत आहेत. आज आपण जी लढाई उभी केलेली आहे ती नक्कीच सकाळपासून आम्ही सभागृहात वेगवेगळ्या माध्यमातून तुमचा मुद्दा शासनाच्या कानावर टाकत आहे आणि तुम्हाला आवर्जून आश्वस्त करतो की ही लढाई पूर्ण झाल्याशिवाय, जिंकल्याशिवाय आपण कोणीच स्वस्थ बसणार नाही. तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो, अतिशय बिकट परिस्थितीतून तुम्ही सगळेजण इथपर्यंत आलेले आहात. तुमच्या परिवाराचा संघर्ष, तुमचा संघर्ष हे नक्कीच जवळून आम्ही बघितलेला आहे आणि तुमच्या या लढाईत आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून आहोत असं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास भाऊ,
धन्यवाद साहेब. हजारो शिक्षकांच्या व्यथा आणि वेदना जाणून घेण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात. शिक्षक समन्वय संघातर्फे मनस्वी धन्यवाद आणि आभार. यानंतर मी साहेबांना अशी विनंती करतोय की आम्हा शिक्षकांशी त्यांनी संवाद साधावा.
विकास भाऊ बोलतो, तुम्ही बोलताय. आपल्या नागपूर शहराचे लोकप्रिय आमदार, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय विकास ठाकरे साहेब आपल्याला संबोधित करतील. बोला, तुमचं झालं की मी बोलतो.
मित्रांनो, भर पावसामध्ये आपण लोक आपल्या मागणीसाठी इथे आले आहात आणि हे सरकार किती संवेदनशील आहे हे तुम्ही इथे पाहतात. मित्रांनो, हा शिक्षकांचा प्रश्न आहे. आपली मागणी आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या जी आरचं अनुपालन होणं. मला वाटतं की या सरकारने मागच्या काळात जितके जितके आश्वासनं दिले त्याची परिपूर्तता झाली का?
एकाही आश्वासनाची परिपूर्तता झाली नाही. आणि चौदा ऑक्टोबरचा काळ हा कोणता काळ होता? कोणता काळ होता? यांना काय पाहिजे होतं? आता यांचं काम झालं, आता यांना आपलं काम दाखवायचं आहे, आम्ही काय करू शकतो म्हणून. मित्रांनो, मित्रांनो, या राज्यात लबाडी एक वेळ चालू शकते, वारंवार चालू शकत नाही. लोकांना भूल थापा एक वेळ देऊ शकतो, वारंवार देऊ शकत नाही. याचं जिवंत उदाहरण या शिक्षकांसमोर आहे. मित्रांनो, आपण शिक्षक आहात, आपल्याशी लबाडी करत आहात, मग शेतकऱ्यांची किती करत असेल, बेरोजगारांची किती करत असेल? सामान्य माणसाचं हित साधणारं हे सरकार नाही. आणि म्हणून मला वाटतं की आपण शिक्षक आहात, आपण आंदोलन करून आपल्या मागण्या सार्थ करून घेतल्या, या राज्यातील शेतकरी आणि बेरोजगारी यांच्यावर तुटून पडेल आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घेईल मित्रांनो. आणि तुमच्या या मागण्या आहे, यासाठी काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आहे. आमचे नेते विश्वजीतजी कदम, अमितजी झनक साहेब, संपूर्ण काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना तुमच्या सोबत आहे. आणि तुम्हाला न्याय देण्यासाठी तुम्ही ही लढाई इथे लढत आहात. आम्ही सभागृहात सुद्धा ही लढाई लढू हे सांगण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत.
मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून या उन्हातानाचं, पाऊस पाण्याचं आपण सर्वजण.